आर्ट.
जादू.
Artist, artist.
Art artist.
Artist.
अजून आहे आर्ट.
हळदी कुंकू आहे आणि आमची सुनबाई आमचा ब्लॉग काढत आहे.
हा.
पाटी, ही पाटी.
झालेलं आहे आणि मी आंघोळ वगैरे करून घेतली, कारण की आमचं कपडे पावडर सुकलं, त्याला हाताशी ठेवत मम्मी बसलेला लावलेलं कपडं टाकून जेवलं ना दोघी जणी या पक्के आहेत. आणि आमचे बाबा बसले इथं आणि बाबा बी आणलाय म्हणा वेफर. आणि इकडे आहे ना आई पण बनवलं गरम गरम शेंगा, मामा खातात, मम्मींच्या खाऊन झाल्या तिकडे. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आंघोळ वगैरे करून घेतली, कारण की आमचं कपडे पावडर सुकलं, त्याला हाताशी ठेवत मम्मी बसलेला लावलेलं कपडं टप आता भरला असते असते. तर मी घेते कपडे धुवून नाही काय उठलं नाही अजून. मम्मी सगळ्यात बाहेर. चलो बाय बाय. नाही मम्मी लावू शकतो. तयारी वगैरे करून आलो आणि मम्मी आमच्या कुठेतरी गेल्या, किती वाजता येतं काय माहिती, सांगितलं पण नाही. मी कपडे धुवत होतो, मम्मी गायब झाल्या. आणि इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. हे बघ कसं टाकून जेवला ना दोघी जणी या पक्के आहेत.
तो बघ, तो बघ, ग्लासन बघ.
गुलाबजाम आहे आमच्या गाडीत.
बोल जल्दी से बोल. तू कैमरे में दिख रहा है ना.
बिचारा. आणि ते आम्ही बारके पोराला पकडण्याचं रिझन तुम्हाला दाखवतो, थांबा चला या चाल चला.
आर्ट.
जादू.
Artist, artist.
Art artist.
Artist.
अजून आहे आर्ट. हे बघ इकडं पण आहे ना, इथं इकडं आर्ट बघा आमच्या गाडीवर कसला भारी आहे.
तू झूठ बोल रहा है, सबको पता है.
या साईडला आहे का आर्टिस्टचा काम? हो इकडे पण आहे. हे बघा इकडे डगराट.
इथं पण आहे.
हे बघ तिथं.
बरेच ठिकाणी म्हणजे पाटी ही पाटी.
आणि आमच्या गाडीचा विषय असा झालाय का त्याच्यावर ते पोरांनी स्क्रॅच मारलं नक्क, असं दगडाने असं हे केलंय, पण ते काहीच निघू नाही शकत. हात फिरवलं तरी ते निघू नाही शकत एवढं. म्हणजे तो आर्टिस्ट झाला डायरेक्ट. आवरा भारी त्याने आर्ट केलेला आहे. तो इथंच ट्युशनला येतोय. आता हे गेले तर त्यांच्या ट्युशन टीचरच्या दया तुम्ही खाली सोडलंच कसं. आणि सध्या आहे ना येऊन आम्ही इकडं बसलो मच्छरांच्या जोडीला आणि इकडे बसले मम्मी पप्पा. ठीक. तर आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो हल्दी कुंकूला. माझी चप्पल इथं एकच आहे. मम्मी पण तयारी केली. तर चालो. आणि या आमच्या आई बघा इकडे आता.
आज आमच्या इकडे हळदी कुंकू आहे आणि आमची सुनबाई आमचा ब्लॉग काढत आहे. या आता सगळं मस्तपैकी सगळं.
येऊ नाही ना आम्ही इकडे बसलो ना आता मगासपासून. लढत आहोत. मम्मी संच्या आल्यापासून गोष्टीच नाही गपत आमचे.
आमच्या गोष्टी अशा असतात एकत्र भेटल्या.
आणि आम्ही आलो नानींच्या, तर नानी येऊ सोडतोय ना, आम्ही सगळी इकडे बसलो.
आमच्या आई बरं बिझी आहे, बिझनेस झाली.
ना आम्ही नानी मस्त ऊस सोलून दिलाय, आम्ही सगळ्या खाता. नानी ना ऊसाचा वास गेला, नानी धावत धावत त्याला ऊस खावा लागला. बाय. ओ ताई, आपण पण चला. ब्रशी बिशी घेऊन त्यावी आम्हाला सोडली आणि आम्ही आलो धरण्याला. आई, कोण कोण आहे घर में? का मामी?
मस्त वाटतं बाई हो.
साखर कुठं?
कोणच नाही इथं, आमच्या आई एकट्याच आहात.
एकटी राव.
बटाटे.
बटाटे चोकलदार.
शेंगा.
त्याच शेंगा मी घेतल्या घरच्या दूरच्या मला आले दादा न्या बरं का.
आणि आमचे बाबा बसले इथं आणि बाबा बी आणलाय म्हणा वेफर. बाबाच्या पोरीला नाही आणला बाबांनी.
नाच सुनसलाय ना.
हो. आणि इकडे आहे ना आई पण बनवलं गरम गरम शेंगा. मामा खातात, मम्मींच्या खाऊन झाल्या, तिकडे टाकल्या. खपल्या शेंगा.
अक्का मामाला आणले.
नाही, हात टोप भरून रास. अनु आणि आम्ही निघलो होतो घरी जावाला, तर चलो बाय बाय.
हिरीगुरी संघटनेचे चालक मालक.
आणि आताच आहे ना मी धरण्याशी आलो आणि पाणी वगैरे घेतो जवळ आता ग्लास. चलो. भेटली डिश. ग्लासवर ठेवला कारण की मी बॉटल नाही ठेव, ग्लास ठेवतो थंड पाण्याचा. तर चलो गाईज. आणि ये गेल तर विशाल भाऊन सोराला त्यांना किती वाजता बघूया आपण, आल्यावर सांगतो तुम्हाला. ते ये तेव्हाच आपण व्लॉग येणं करू. आणि आमच्याकडं फायनली पिझ्झा आलेला आहे. किती दिवसात बेटा. लाईट घालवा, लाईट घालवा, लाईट घालवा, बाहेरचे पण घालवा. चलो गाईज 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 गाईज. आणि ये मेरा मुंह है इधर. <laughs> Open this guys. Non veg.
रविवार लागला ना.
चालू बरं भेटला.
क्लोजिंग झालती पण माझी ऑर्डर पटकन पडली.
अरे ये वाला.
तो ना भेटला, तो नव्हता त्याच्यात.